नमस्कार, आपण पाहत आहात Lokseva News 24 Tas. Tribal Talent Search Foundation TTSFच्या वतीने धडगाव तालुक्यात युवा स्पर्धा परीक्षा महामेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याचे प्रमुख मार्गदर्शन कुंदन वळवी, उपजिल्हाधिकारी वैभव गायकवाड होते. तसेच डॉक्टर केशव पावरा IAS, Pawan Datta IRS, Ajay Kharde यांनी हा मेळावा आयोजित केला होता. यावेळी IRS Ajay Kharde लिखित पुस्तक वितरण करण्यात आले. या सर्वांच्या उपस्थितीत स्पर्धा परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे गुणगौरव करण्यात आले. यावेळी धडगाव तालुक्यातील स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. यावेळी IRS Kharde म्हणाले की, जोपर्यंत समाज एकत्र येणार नाही, तोपर्यंत समाज जोडला जाणार नाही, समाज पुढे जाणार नाही. शिक्षणासाठी मोठमोठ्या बिल्डिंगा उभ्या केल्या, परंतु दर्जेदार शिक्षण मिळत नाही. विद्यार्थ्यांनी स्वतःहून पुढे येण्याची गरज आहे आणि पुस्तकांसाठी, शिक्षकांसाठी, चांगल्या शिक्षणासाठी आंदोलन करण्याची गरज आहे. परंतु असे होताना दिसत नाही. उलट आताचे विद्यार्थी DBT स्कॉलरशिपसाठी आंदोलन करतात, परंतु दर्जेदार शिक्षणासाठी आंदोलन करत नाही, अशी खंत व्यक्त केली.
जोपर्यंत जोडले जात नाही, तोपर्यंत समाज एकत्र येणार नाही, तोपर्यंत समाज पुढे जाणार नाही. Strengthening youth and strengthening society हे साधं वाक्य नाही, याच्या मागे खूप काही दडलेले आहे. आम्ही युथला स्ट्रेंथन करू तरच समाज स्ट्रेंथन होईल. माझ्या विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता दिसत नाही मला, 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांमध्ये. का नाही दिसत? आम्हाला मोठ्या मोठ्या बिल्डिंगा बांधून दिल्या, चांगले शिक्षक का नाही देत? विचारा त्यांना. कदाचित दुसरं काय कारण असू शकतं. आम्हाला आज झाडाखाली शिकवा, आम्ही झाडाखाली शिकू, आम्हाला चांगला शिक्षक द्या असं म्हणून का नाही ओरडत तुम्ही? भाकर भेटली नाही म्हणून ओरडता, स्कॉलरशिप पडली नाही म्हणून ओरडता, पुस्तक नाही भेटलं म्हणून का नाही मोर्चा पाहायला भेटत आम्हाला? शिक्षक नाही म्हणून का नाही मोर्चा पाहायला भेटत? करा काहीतरी. आमचं पिढ्यानपिढ्या बर्बाद होताना आम्ही पाहतो आहोत आणि रक्ताचे घोट पित आहोत, तरी सुद्धा आम्ही मुके आहोत. हे तुम्ही सगळ्यांनी, जे इथं आपण ज्यांना म्हणतो बुद्धिजीवी समाजाचे, त्यांनी विचार करायला पाहिजे की आपला समाज कुठल्या दिशेला चाललेला आहे. आम्हाला कोणावर टीका करायची नाही, पण जेवढा आमचा अधिकार आहे तो अधिकार आम्हाला मिळाला पाहिजे. आम्हाला दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे, चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, क्वालिटी शिक्षण मिळालं पाहिजे. आम्हाला एक वेळ जेवायला नाही दिलं चालेल, पण आम्हाला चांगला गुरुजी द्या, ही भावना विद्यार्थ्यांमध्ये असली पाहिजे, त्या पालकांमध्ये. शिक्षणामध्ये कॉम्प्रोमाइज करू नका. अर्धो रोटू खाणू पण इज्जतमा जीवणू. आमू आखा एक से, हा? वाघीण वासडा सेता, ते वाघीण वासडा होचू रेणू से आपू. हा? बिलकुल बुकडा बणी निमदे जीवणू.